अतिमुसळधार पावसाने झेंडीगेट कामाठीपुरा येथे जुना वाडा कोसळला. शिवसेना शहरप्रमुख सचिन जाधव घटनास्थळी धावले. नगर शहरात सोमवारी झालेल्या जोरदार पावसाने झेंडीगेट परिसरातील कामाठीपुरा भागात अचानक जुना वाडा कोसळून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. ढिगाऱ्याखाली एखादा मोठा अपघात होण्याच्या भीती नागरिकांना वाटू लागली. घटनेची माहिती समजताच क्षणाचाही विलंब न करता सचिन जाधव घटनास्थळी दाखल झाले. झेंडीगेटच्या नागरिकांनी मदतीचा फोन केल्यावर तातडीने ते घटनास्थळी दाखल झाले. सदर वाड्याचे ढिगारे हटवण्यासाठी त्यांनी तात्काळ महापालिका आपत्ती व्यवस्थापन व महावितरण विभागाशी संपर्क साधून निर्देश दिले. वीज पुरवठा खंडित होऊन अपघात होऊ नये याची काळजी घेण्याचे आदेशही त्यांनी दिले. कामाठीपुरा परिसरातील नागरिक भयभीत झाले असताना त्यांच्यासोबत आपण खंबीरपणे उभे असल्याचे झेंडीगेट वासियांना दिलासा दिला. DN24 Nagar news.
साहेब.
हा साहेब, हो साहेब.
या या ठिकाणी आलो होतो आम्ही त्या कामाठीपुरामध्ये.
तिथं मी हे पाठवलं होते धाडगे म्हणून ये ना. त्यांना पाठवलं होतं आता.
आम्ही तेच म्हणलं, तिथं आपला माणूस नाही आला कुणी, त्याची वाट बघू राहिलो. इथं काय झालंय, पूर्ण वरचा जो मजला बिल्डिंगचा, त्या जुनं माती भेंड्याचं काम आहे, पोप्पल म्हणून आहे, त्यांना फोन केला होता मी.
हो हो
तर ते आपले पालिकेचे लोक आणून त्या उतरवलं नाही तर ते थोडाभर पाऊस झाला की ते पूर्ण ते अख्खे घरं किंवा लहान लहान पोरं खाली खेळतात, एकदम प्रॉब्लेमॅटिक झालेलं आहे.
बरं, एकच मिनिट बघ साहेब. हा, मग महेश, तुम्ही गेलते का इथं साईटवरती आता तो? बरं, तुम्ही काय करा, अमोलला आणि ते
मी स्वतः साईडवर उभा आहे इथं, इथं पाठवा ना.
मी सरांना सांगतो, त्यांना पण घेऊन जा मग साईटवर, मग काय होतं बघू. मी अमोलला पण सांगतो.
त्यांना पाठवा इथं, मी इथं स्वतः थांबलेलो आहे साहेब इथं.
हो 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 हो
कोण येतं त्याला मला फोन करायला सांगा अर्जंट.
तुमचा नंबर देतो साहेब. ते निघाले त्या फायर फायटर पाशी गेले तिथं, अमोलला अरे ते धाडगे म्हणून आहे, दोघं जण येतील तिथं.
चालन चालन, इथं जवळ आले ना ईदगाह मैदान जवळ की मला फोन करा म्हणा.
DN24 नगर न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, पोस्ट लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.